साफ करायचे, साफ पण करायचे.
हे बघ, असा रस्सा बनवतात.
हा, तेव्हा तेव्हा चव येते.
सोडे काढून रसा नाही, तेव्हा त्या ह्याच्यात चव असते.
हा, तेव्हा चव येते. असा पाहिजे. सेल सेल सकट पाहिजे.
असा करायचा रसाला.
हो, काय नाही होणार.
हे बघ, असे दाखवले, असाच रसा होईल ना चांगला. ते सोडा काढून का रसा होणार?
हे बघा मच्छी आले, मच्छी फ्रेश मच्छी लाजलाय भाऊ. हे खाडीची मच्छी आहे पूर्ण ही. हे बघा, हे खाडीतून येतात आतून आणि इकडून अशी बोटीमधनं काढली जाते मच्छी. ह्या दोन बोटी आहेत, त्यातून मच्छी काढतात. आता परत केले आपण व्हिडिओला सुरुवात. दाभोळ मार्केटमध्ये जशी जसा मी लास्ट व्हिडिओमध्ये बोललो की ती व्हिडिओ तिकडे एंड केली. ह्यानंतरला जे पण काय पुढे होईल ना ते मी तुम्हाला दाखवतो. आता आपण दाभोळचा जो जेट्टी आहे ना, बंदर आहे, तिकडे जाणार, तो पुढे आहे. तर त्यानंतरला मग जे काय प्लॅन असेल ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर जशी तुम्ही मागच्या दोन व्हिडिओ बघितला आणि सर्व व्हिडिओ बघता ना, आता ह्या व्हिडिओमध्ये पण बनून राहा, पुढे खूप सारं धमाल बघायला भेटणार आपल्याला व्हिडिओमध्ये. आपण आलो दाभोळच्या बंदरावरती. तर ह्या बंदर आहे, तर इकडे आहे ना माशांचे लिलाव होतात. म्हणजे हा दाभोळचा फिश मार्केट आहे. अजून बोटी आल्या नाहीत, इथून आता बोटी येतील, मग इकडे मासे लागतील. आपण पण मासेच घ्यायला आलोय, म्हणजे मच्छी घ्यायला आलोय आपण. आता हे सर्व झालं, इथे गाडी पार्क करतोय. इथून जेवढा खाडीतून आणि समुद्रातून बोटी येतील ना त्यांचा लिलाव होणार इकडे. मी दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. ही खाडी आहे, दाभोळची खाडी आहे ही. इथून पूर्ण पुढे तो समुद्र आहे, समुद्राला मिळते जाऊन. आणि इकडे सर्व बोटी येतात. आता ऑलमोस्ट काय काय बोटी लागलेल्या आहेत. अजून ज्या मच्छीमारांच्या बोटी आहेत त्या यायच्या बाकी आहेत, त्या चार वाजेपर्यंत येतात. ते आल्यावरती मग आपण इकडून मच्छी घेऊया.
तर अशा प्रकारे आम्ही आता मिसळ खायला बसलोय आणि वडे येत आहेत, तर स्टे ट्यून.
हा बघा धावत जातोय, कारण की तिकडे आहे ना समोर मच्छीचा लिलाव चालू झालाय, समोर तुम्ही बघताय. तर आम्ही नाश्ता करायला बसलो तर नाश्ता सोडून आलोय फटफट.
सुरमई नाही.
हे किती?
हे बघ, पाचशे जोडी, पाचशे, तीनशे चारशे मागतोय.
हे किती? कितीला आहे?
आठशे बोलतो, कमी नाही करणार.
हा
आठशेला.
मुशी दोघांचे पाचशे द्या. बोल, बरं पाहिजे.
हे काय घेऊ, ढोमा घेऊ मग?
अरे आपण बसते.
आठशेला आठशेला
घेऊ हे आठशेला. ही कितीला?
मुशी पाचशे दोघींचे घे, चारशे रुपये, पाचशे रुपये.
आणि जोडे ए धन्या सातशे.
तिला अडीचशे दे, तिला अडीचशे, भारती अडीचशे दे. ही आठशे वाली आहे, आठशे वाली आहे ती.
लास्ट कितीला देणार?
आठशेच्या काही नाही नाही.
सातशे दे.
ती सातशे देईन, ही आठशे देईन ना.
हा होय, वरती वरती ठेवलं ना दे.
हे दोघं शिवाड आहे तो.
ही कोणती आहे? ही कोणती आहे? हा
ही सहाशे रुपये जोडी.
लेपा नको मग. हे सहाशे रुपयाला.
काय आहे?
शिवाड आहे ती.
शिवाड कारली कारली
अरे का अटकतील नसेमध्ये सर्वांच्या.
चारशे रुपये मारे.
ए बाई, किती देणार दोन जोडी?
सहाशे, सहाशे, तीनशे ला एक आहे.
बोला ना अडीचशे.
तीनशेला एक आहे ना?
हा अडीचशे वाला बाबा, हा अडीचशे वाला.
तीनशेला एक आहे का हा पूर्ण?
एक घेतो अडीचशेला.
मुशी अडीचशे घे.
हा
हा अडीचशे
आठशे नाही काय? आठशे नाही. ए कितीला देतोय छोटेवाले?
तो नाही, तो शिवाडा आहे तो.
छोटे कितीला देतोय?
कुठला?
आठशे नाही काय दादा?
आठशे येतील.
हे हे ना हे मासे असे इकडनं येतात. हे बघा, या बोटी लागल्यात, त्यातून असे घेऊन येतात आणि इकडे लिलाव होतोय माशांचा. हे तुम्ही बघितलात. हे बघा, हे बघा, हे असे मासे आणलेत. हे टोपली भरून भरून आणतात आणि तिकडे जाऊन लिलाव करतात.
काय
आणि हे घेतलेत.
साडे नऊशे ना?
हो.
अडीचशे रुपये हे आणि हे सातशे रुपये.
आलो आलो. हे बघा, हे असं घेतात आहेत मच्छी इकडनं. ह्या बोटी लागल्यात ना तिकडनं आणतात आहेत बोटीतून भरून भरून. हे बघा मच्छी आल्या, मच्छी फ्रेश मच्छी लादलाय भाऊ. हे खाडीची मच्छी आहे पूर्ण ही. हे बघा, हे खाडीतून येतात आतून आणि इकडून अशी बोटीमधनं काढली जाते मच्छी. ह्या दोन बोटी आहेत त्यातून मच्छी काढतात, ही एक त्यातून पण मच्छी काढतात. बघा, हा एक घेऊन गेला मच्छी. दोन टोपल्या, अशा टोपल्या टोपल्या घेऊन येतात आणि लिलाव करतात डायरेक्ट. आता जाऊया परत वरती. इकडे लिलाव आपण तर काय घेतलं माहिती आहे, कोलबी घेतली आणि ढोमा घेतला, कारण की लय महाग आहे, मुंबईपेक्षा महाग इकडे भेटतोय. बेकार एकदम. आणले खेकडी, भावानी खेकडी आणला नाहीत. कडक हा भावा.
ते सगळे नाही हजार रुपयाला
नाही, एक बोला.
तिन्ही देते. ही एवढी मोठी हेच नाही हजार रुपये.
तीन नाही, एक काय ते. कुठली काय
ही हे पाचशे रुपये
द्या ना, चारशेला द्या.
नाही, मी पाचशेला देते.
नाही, द्या द्या चारशेला द्या, चारशेला
पहिलीच बोवानी आहे बघ, घेणार पण नाही
नाही चारशे ठीक आहे.
द्या.
पाचशेला मग नको.
नाही
त्यामध्ये घेतलंय काय माहिती आहे, ढोमा आहे आणि ते प्रॉन्स आहेत मोठेवाले. आणि त्यानंतरला सुरमई घेतोय आपण.
शहाण्या माणसाने असं बोलायचं.
कुठे गेलं हे सुरमई घेतोय. ओ हो रावस, आता सुरमई पण घेतले आपण. आणि अशा प्रकारे ही आपली संध्याकाळची पूर्ण सोय झालेली आहे. आपण संध्याकाळी मजबूत मच्छी दाबणार आज कडक. आठ जण अठरा लोकांसारखी मच्छी खाणार आम्ही आज, कडकवाली. बघा आता आपली मच्छी कट होते कडकवाली एकदम.
हे बघू काहीतरी करू. धोका नाही, कोलबीशी जाऊ पाहिजे रस्त्यावर.
इकडनं साफ करून घेतोय. कोलबीच कोलबीच. बघा या अर्धा कापून झाले. हे कोलबीवर भेटले, पण इथे लय महाग विकतात हो, सातशे रुपये बोलला तुम्ही.
तुम्ही आमच्याकडे दाभोळची मच्छी फ्रेश आहे.
फ्रेश आहे ना एकदम,
मुंबईला चारशे मध्ये भेटतात भाऊच्या धक्क्यावरती.
एवढीच मोठी. हा
एवढीच मोठी कोलबी आणि एवढंच
ये
मला वाटलं पण
वाटा.
अभी निकाल के आए थे प्रशांत, इधर सुबह जाते हैं दोपहर में.
सगळीकडे मुंबईचे फिश मार्केट. सुरमई आले आपले, सुरमई
आमच्याकडे मार्केट सारखी मच्छी नाही, आमची मच्छी फ्रेश आहे.
फ्रेश एकदम. आता पकडून ना, आताच मिली ती. हा, कडक.
आता मानेवर फिरवलं मिळेल आता.
आता जीव सोडला ना तिने.
सोन्यासाठी थांबलेली.
माझ्यासाठीच थांबलेले हो.
सोन्यासाठी
सोन्याचे.
सोलायचे
हे असे करायचे.
नाही, हे पूर्ण साफ करायचे.
नाही, तसे दोन तुकडे नाही अशी. तशा नाही, तशा नाही, पूर्ण साफ करायचे, साफ पण करायचे.
हे बघ, असा रसा बनवतात. थोडे काढून रसा नाही, तेव्हा त्या ह्याच्यात चव असते.
हा, तेव्हा तेव्हा चव येते. हा, तेव्हा चव येते. असा पाहिजे.
ऐसा ही बनाने.
असा करायचा रसाला.
शेल शेल सकट पाहिजे. हो, काय करणार?
हे बघ, असे दाखवले, असाच रसा होईल ना चांगला? ते सोडा काढून का रसा होणार?
नाही नाही, ते कवच काढा, ते
रस्सा नाही चांगला होणार ना, पात हे होणार एकदम.
हा, चवच काढून रसा चांगला
कवच काढा त्याचा.
नाही रे, मला चव नाही येणार त्याच्यात.
नाही. रसा बनवायचा असेल तर असा.
चव नाही.
हे बघ, ह्याच्यात सगळी लाख असते, त्याला चव सुटते रशाला.
काय करायचं ते ते तर आहे, बरोबर आहे.
हा ते तर सुट्टेच बरं.
नाही, तोंडामध्ये डोक्यात टेस्ट असते.
ह्याला दे.
तेजसला आहे.
हा हा, असं बस,
बारीक आहे बघ.
असं चालेल.
असं चाललंय.
हे आमची स्टाईल, आपला पॅटर्नच वेगळा आहे.
त्याच्या आतमध्ये तो धागा असतो तो.
कपडे शिवते आता.
एवढ्या गोल बघितलं, अरे एक तास लागेल एक संधी.
आणि फिश मार्केट नंतरला आपण आलो इकडे बीचवरती फिरायला. बघू शकता इथे डोंगर आहेत आणि त्या लगतच हा आपला समुद्र किनारा आहे पूर्ण कोकणचा. तिथे फोटोग्राफी चालू आहे ह्या लोकांची. तिथून पुढे पण थोडा आहे ना असा म्हणजे बांधकाम केलं किल्ला टाईप आहे, पण आम्ही लोक इकडेच थांबलो कारण की वरती आहे ना गाडी जात नाही. आता हे बघा, हे होतं असं इकडचं सर्व वातावरण बघू शकता तुम्ही. आणि ही व्हिडिओ ना मी इकडेच थांबवतो. ही व्हिडिओ स्पेशली मी बनवलेली की फिश मार्केट दाखवायचं होतं म्हणून मी ही व्हिडिओ बनवलेली. बाकी तुम्ही दोन ब्लॉग तर बघितलात जे दाभोळला आलो ते आपण, हा तिसरा होता ॲक्च्युअलमध्ये. आणि ह्याच्या पुढे आता एक चौथा ब्लॉग येईल, कारण की हे ही व्हिडिओ मच्छी मार्केटची सेपरेट बनवली. याचा कारण असा की मी फिश मार्केटचे व्हिडिओ असे मोस्टली बनवत असतो, तर मला इकडचा फिश मार्केट पण सेपरेटली दाखवायचा होता, लिलाव वगैरे कसा लागतो ते, म्हणून बोलो स्पेशल दुसरी बनवूया, नाहीतर मी त्या दुसऱ्या ब्लॉगमध्येच ॲड केला असता. तर आता कसा सीन झाला आहे, आता ही व्हिडिओ मी इकडे थांबवतो आहे. ह्यानंतरला पुढची व्हिडिओ असेल आज रात्रीची की उद्या सकाळपासून चालू होईल, तर तुम्ही चॅनलसोबत बंद राहा. असेच खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, इन्फॉर्मेशन. उद्या पण एका नवीन जागी फिरायला जाणार आहे, तिकडची पण व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.